पण आज पण मला आठवतं, माझा पहिला व्हिडिओ होता तो आंदरबन म्हणून एक सुंदर ट्रेक आहे, तर त्या ट्रेकला मी गेलेलो आणि त्या ट्रेकचा मी व्हिडिओ बनवलेला. एक कॉन्टेंट क्रिएटर म्हणून सुरुवात केली मी माझ्या यूट्यूब जर्नीची आणि तर मग यूट्यूब, इंस्टाग्राम करत करत आज एक म्हणू शकता की एक कम्प्लीट entrepreneur म्हणून मी काम करतोय. म्हणजे आपलं कॉन्टेंट क्रिएशन पण चालू आहे, पण त्याचबरोबर आपले बिझनेसेस पण जोमात वाढतात, त्याच्यावरती पूर्ण काम आपलं नेहमीच चालू असतं. सो आज बिझनेस करणारी लोक पण कॉन्टेंट क्रिएशन क्षेत्रामध्ये आली आहेत आणि कॉन्टेंट क्रिएशन करणारे व्यक्ती पण आज बिझनेसेस करतात. नमस्कार, माझं नाव प्रगत लोके आणि मी माझ्या व्हिडिओची स्टार्ट पण यूट्यूबमध्ये अशीच करतो. नमस्कार, माझं नाव प्रगत लोके आणि आता एक 7 वर्ष झाली मी यूट्यूब करतोय आणि यूट्यूबबरोबरच मी स्वतःचे बिझनेसेस पण स्टार्ट केलेले आहेत. माझ्या वेगवेगळ्या कंपनीज आहेत. प्रगत ॲग्रो नावाची कंपनी आहे, ज्याच्यातून मी मूळचा देवगडचा असल्यामुळे मी देवगडचे हापूस आंबे आपल्या मुंबईमध्ये MMR रिजनमध्ये विकतो. आता पुणे, सातारा, कोल्हापूरला पण विकणार आहे. त्याचबरोबर मी हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात पण आहे. माझा malvani ला एक विला घेतला आहे मी, तर त्यातून मी पर्यटन व्यवसायात आलेलो आहे. त्याशिवाय कर्जतला एक फार्म हाऊस, एक विला आहे. ओके, आणि अशा प्रकारे मग मी पर्यटन क्षेत्रामध्ये पण ॲक्टिव्ह आहे आणि त्याचबरोबर आपण रिअल इस्टेटमध्ये पण ॲक्टिव्ह आहोत. आज बऱ्याच जे आपले सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इथले जे पण डेव्हलपर आहेत, तर त्यांचं जे प्रोजेक्ट्स असतात तर त्यांची मार्केटिंग आपण आपल्या या यूट्यूब थ्रू करतो. आणि या सगळ्या फील्डमध्ये मी आलो, पण आज या फील्डमध्ये आलो आहे. पण जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा लहानपणाचं म्हणाल तर माझा जन्म आहे मुंबईचा, ओके, आपल्या परेलचा वाडियामधला. आणि बालपण गेलं ते 3 ठिकाणी गेलं असं म्हणू शकतो. एक होतं गोरेगावमध्ये आम्ही चाळीत राहायचो. दुसरं होतं म्हणजे माझी जी आजी होती, म्हणजे आईची आई, तर ती भोईवाड्यामध्ये राहायची. तर भोईवाड्यातली जी चाळ संस्कृती होती आणि त्यावेळेचा गणेशोत्सव म्हणा किंवा आपला जो एक marathi माणसाचा तिकडे एक उत्सवच चालायचा परेल, लालबाग या ज्या चाळींमधला, तर तो पण अनुभवायला मिळाला. आणि त्याचबरोबर माझं गाव देवगडमधल्या मिठबावमध्ये आहे आणि त्याच्यामुळे समुद्रकिनाऱ्याजवळ असलेलं एक सुंदर गाव मिठबाव तांबडएकचा समुद्रकिनारा जगप्रसिद्ध होतोय. तिथेच गजबादेवीचं पण सुंदर असं मंदिर आहे. त्याच्यामुळे दिवाळीची सुट्टी पडली, मे महिन्याची सुट्टी पडली की आम्ही जाणार गावाला, कारण वडील शिक्षक होते, आई शिक्षक, दोघांना पण दिवाळी आणि मे महिन्याची सुट्टी असायची. त्याच्यामुळे बालपणाचा काळ असा सगळा मिक्स होता. म्हणजे गोरेगावमधल्या चाळीमध्ये पण गेला, भोईवाड्यातल्या चाळीमध्ये पण गेला आणि त्याच्याशिवाय आपल्या कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मिठबावमध्ये पण बराचसा बालपणाचा काळ, सुट्ट्या सगळ्या तिकडेच आम्ही स्पेंड केलेल्या होत्या. सो का माझं शालेय शिक्षण म्हणाल ना तर ते आपली अभि गोरेगावकर इंग्लिश स्कूल म्हणून आहे गोरेगावमध्ये, तर तिथेच झालं. त्यानंतर मग जे कॉलेजचे शिक्षण होतं ते आपलं पाटकर कॉलेज साठेमध्ये झालं. मी सायन्स ग्रॅज्युएट आहे, BSc chemistry. आणि त्यानंतर मी ऑफकोर्स कॉर्पोरेटमध्ये काम केलं, एक्सेंचर सारखं एक टिपिकल लोअर मिडल क्लास व्यक्तीची जी जर्नी असते, ओके, चांगलं एज्युकेशन घ्या आणि त्यानंतर मग कॉर्पोरेटमध्ये काम करा, तसा प्रवास चालू होता. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट होती की लहानपणापासून मला वाचनाची प्रचंड आवड होती. म्हणजे marathi साहित्यामध्ये खानोलकरांपासून, जी. ए. कुलकर्णीपासून, वपू काळेंपासून तुम्ही जे पण प्रतिष्ठित साहित्यिक आहेत तर त्यांची सगळ्यांची सगळी पुस्तकं ही मी भरमसाठ वाचायचो. आणि त्याच्यामुळे मला असं नेहमीच वाटायचं की माझ्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्ह अर्ज आहे आणि ती क्रिएटिव्ह अर्ज कुठेतरी ना दाबली जाते कॉर्पोरेटमध्ये.
मग त्या अनुषंगाने मी ठरवलं की कॉर्पोरेटमध्ये चांगला सेट झालेलो, एक 3-4 वर्षाचा एक्सपिरियन्स होता. पण त्यानंतर मग मी शिफ्ट केलं ते मीडियामध्ये. मी स्टार्ट केलेली साम टीव्हीमधून. ओके, तिथे मी ॲज अ असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलं. त्यानंतर मग वेगवेगळ्या सिरियल्स त्याच्यामध्ये काम केलं. मग थोडा वेळ एडिटर पण होतो, मग असोसिएट डायरेक्टर झालो. आणि शेवटचे जे काही प्रोजेक्ट होते म्हणजे सोनी टीव्हीवरती प्रायश्चित नावाचा प्रोजेक्ट होता किंवा हॉन्टेड नाईट्स म्हणून प्रोजेक्ट होता किंवा जिनी अँड जुजू म्हणून सब टीव्हीवरती एक सिरियल यायची, तर त्याच्यावरती मी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर होतो. सो बेसिकली मी पूर्णच्या पूर्ण सेट हँडल करायचो आणि सोपं पडायचं, कारण मला क्रिएटिव्ह नॉलेज पण होतं आणि थोडं मे बी मी कॉर्पोरेटमध्ये काम केलं असल्यामुळे मी थोडा मेथॉडिक पण आहे. मॅनेजरियल काम पण खूप चांगल्या प्रकारे करू शकत होतो. पीपल मॅनेजमेंट माझ्याकडे स्किल्स त्याच काळात मोठ्या प्रमाणात डेव्हलप झाले. पण मला असं वाटतं की यस, आपण क्रिएटिव्ह असतो आणि आपल्याला वाटतं की यार आपण काहीतरी क्रिएटिव्ह केलं पाहिजे. पण त्याचवेळी जेव्हा आपण एखाद्या फील्डमध्ये एंटर करतो त्यावेळी स्पेशली टीव्हीमध्ये आपल्याला नंतर नंतर जाणवायला लागतं की हे काम पण खूपच रिपिटेटिव्ह होतं आहे. ओके, तर त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह ॲस्पेक्ट फार कमी राहिला आहे आणि मॅनेजरियल ॲस्पेक्ट, लोकांना मॅनेज करणं हेच जास्त झालं. सो मला कुठे ना कुठेतरी त्याच्यातून ब्रेक हवा होता आणि त्यानंतर मी ब्रेक घेतला. सिरियल चालूच होती पण मी एज अ EP म्हणून रिझाईन केला आणि मी फिगर आउट करत होतो की आयुष्यामध्ये काय करायचं. सो एक दोन त्यानंतर मग बिझनेस ऑपॉर्च्युनिटी झाल्या, तर त्या बिझनेस करून बघितल्या, पण त्याच्यामध्ये थोडंफार सक्सेस मिळालं पण काही खूप सक्सेस मिळालं नाही. मग त्याच दरम्यान मग मी विचार करत होतो की काय करू काय करू आणि <clears throat> त्याच वेळी म्हणजे थोडंफार यूट्यूब त्यावेळी आलेलं, ओके, म्हणजे सोशल मीडियावरती वगैरे, आणि फेमस होत होते ते यूट्यूबर. आणि त्यावेळी जिओची क्रांती पण आली, मोठ्या प्रमाणात लोकांकडे जिओ पण अवेलेबल झाला आणि लोक यूट्यूब व्हिडिओ बघायला लागले. आणि मी म्हटलं की चला आपण पण एक यूट्यूब व्हिडिओ करून बघूया. आणि त्या दरम्यान मग मी यूट्यूब पण स्टार्ट केलं. आणि पहिल्यांदा बघा, मला जसं वाचण्याचा आवड होती तशीच मला पहिल्यापासूनच फिरण्याची प्रचंड आवड होती. मी एक जवळजवळ 50-60 ट्रेक केले आहेत सह्याद्रीमध्ये. तर म्हटलं आपण सह्याद्रीमधल्या ट्रेक्सने सुरुवात करूया. तर पण आज पण मला आठवतं माझा पहिला व्हिडिओ होता तो अंदरबन म्हणून एक सुंदर ट्रेक आहे, तर त्या ट्रेकला मी गेलेलो आणि त्या ट्रेकचा मी व्हिडिओ बनवलेला. ओके, तो बनवला पण तो मोस्टली ना आत्ताचा जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये नव्हता, तो एक डॉक्युमेंटरी फॉर्मॅटमध्ये होता, कारण मी मीडियामधून आलेलो होतो वगैरे. पण ओव्हरऑल जसजसे मी व्हिडिओ बनवायला लागलो, म्हणजे सुरुवातीला मी मुंबईमधले व्हिडिओ बनवले तर फिश मार्केटचे बनवले, कारण आपण कोकणी माणसं समुद्रकिनारी राहणारी, ओके, वडील भात शेती पण करायचे आणि रापणीला बोटीवरती पण जायचे, त्यामुळे त्यांचा म्हणजे आपला सी फूड आहे, आपलं स्टेपल फूड आहे, बुधवार शुक्रवार रविवार घरामध्ये सी फूड असणारच. तर त्याच्यामुळे मग मुंबईमधले जे सगळे फिश मार्केट आहेत तर ते कव्हर करायला सुरुवात केली, त्याला खूप प्रचंड प्रतिसाद मिळाला. मग त्याच अनुषंगाने मग मुंबईतून एकदा आई वडिलांबरोबर गावाला आलो, मग कोकणातले काही व्हिडिओ बनवले तर त्याला पण खूप रिस्पॉन्स आला. आणि नंतर मग असं झालं की मग कोकणातलेच व्हिडिओ बनवायला मी सुरुवात केली. आणि मग आपला पूर्णच्या पूर्ण आपला जो कोकण आहे, म्हणजे आपण जनरली आपला कोकण म्हटलं की आपल्याला काय आठवतं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा, पण डहाणूपासून गोव्यापर्यंत जी जी सगळी कोकणातली प्रेक्षणीय स्थळं आहेत, सुंदर मंदिरं आहेत, जिथे जिथे पर्यटन आहे, तर ते मी उभं आडवं पिंजून काढलं. म्हणजे मी मुंबई गोवा हायवेनंतर इतक्या वेळा प्रवास केला असेल, त्याला अगणित वेळा प्रवास केलेला आहे. कधीतरी कारने प्रवास केला, कधी बाईकने प्रवास केला, कधीतरी आपल्या लोकल ट्रान्सपोर्टने प्रवास केला आणि बरंच एक्सप्लोअर केलं. मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ती जर्नी खूपच अट्रॅक्टिव्ह होती. ओके, म्हणजे सुरुवातीचा काळ होता की माझा जन्म मुंबईचा असला आणि गावाला यायचो ते सुट्टीसाठी यायचो, पण असं कोकण असं एक्सप्लोअर केलं नव्हतं. पण या सुरुवातीच्या 2 ते 3 वर्षामध्ये कोकण खूपच फिरलो, खूपच. आणि या दरम्यान मी बरेचसे तिकडचे लोकल रिसॉर्ट ओनर होते, ओके, किंवा होमस्टेचे ओनर होते किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातली जी माणसं होती तर त्यांच्याबरोबर पण इंटरॅक्ट केलं. कारण ऑफकोर्स एक वाचनाची आवड होती, जाणून घ्यायची आवड होती, त्याच्यामुळे लोकल प्रश्न म्हणा, ॲक्च्युली काय चाललंय हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच दरम्यान मग यूट्यूब चालू असता असता मी म्हटलं आपल्याला जेव्हा मी जॉब क्विट केला तेव्हा कुठेतरी डोक्यामध्ये होतं की बाबा आपल्याला entrepreneur बनायचं आहे, आपल्याला स्वतःचे बिझनेस स्टार्ट करायचे आहेत. तो मग 3 वर्षापूर्वी सुरुवात केली ते एकदम बेसिक बिझनेस, कारण मी देवगडचा असल्यामुळे माझे सगळे जे रिलेटिव्ज आहेत तर त्यांचे आंब्याचाच बिझनेस आहे. तर माझ्याकडे आता माध्यम होतं एक, त्यावेळी 2-2.5 लाख सबस्क्रायबर होते, तर त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून आंबे घेऊन मुंबईमध्ये विकायला सुरुवात केली. त्यानंतर मग मालवणमध्ये एक विला घेतला, माझं गाव आहे मिठबाव, तर तिथे पण अजून 2 रूम काढल्या आणि तिथून मग मी होमस्टे स्टार्ट केला, विला स्टार्ट केला. त्यानंतर मग कर्जतमध्ये पण मग एक विला घेतला लीजवरती, नंतर मग एक फार्म हाऊस घेतलं लीजवरती आणि त्याच्यातून मग तिकडे पण पर्यटन क्षेत्रामध्ये आलो. मग हळूहळू मग हे सगळं करता करता बऱ्याच वेळा आपले जे लोकल डेव्हलपर असतात, ओके, तर त्यांची इच्छा असायची की बाबा प्रगत आपलं हे जे प्रोडक्ट आम्ही बनवतो, म्हणजे कोकणातल्या माणसांना कसं होतं की जे मुंबई पुण्यामध्ये राहतात तर त्यांना त्यांचं सेकंड होम एक गावामध्ये असावं असं वाटतं, ओके, आणि त्यांना गावाचं प्रचंड अट्रॅक्शन आहे. पण जे आपलं एक सामायिक घर असतं तर त्याच्यामध्ये पण त्यांची जागा असते, पण त्याचबरोबर त्यांना एक स्वतःचा प्रायव्हेट घर पण हवं असतं. तर त्या अनुषंगाने त्यांनी बऱ्याचशे NA plot म्हणा किंवा ॲग्रिकल्चर प्लॉट म्हणा, तर त्याच्यामध्ये लोकांना प्रचंड इंटरेस्ट होता. मग त्याची मार्केटिंग करायला मी हेल्प करायचो वेगवेगळ्या डेव्हलपर बरोबर. मग त्या अनुषंगाने मग रिअल इस्टेट फील्डमध्ये पण आलो. सो ओव्हरऑल एक कॉन्टेंट क्रिएटर म्हणून सुरुवात केली मी माझ्या यूट्यूब जर्नीची, आणि तर मग यूट्यूब इंस्टाग्राम करत करत आज एक म्हणू शकता की एक कम्प्लीट entrepreneur म्हणून मी काम करतोय. म्हणजे आपलं कॉन्टेंट क्रिएशन पण चालू आहे, पण त्याचबरोबर आपले बिझनेसेस पण जोमात वाढतात, त्याच्यावरती पूर्ण काम आपलं नेहमीच चालू असतं. सो आपली ही जी सगळी जर्नी होती ना, तर त्याच्यामध्ये आनंद तर भरपूर मिळाला, ओके, पण त्याच्यामध्ये वेगवेगळे खाचखळगे पण आहेत. आणि मी जेव्हा यूट्यूब सुरू केलं, ओके, तर त्याच्यावेळी माझ्या डोळ्यासमोर जो उद्देश होता तो म्हणजे ऑनेस्टली सांगायचं गेलं तर त्याच्यातून पैसे कमावणं हाच उद्देश होता. मी त्यावेळी हा विचार केला होता की मी याच्यातून बिझनेस करेन किंवा आज मी माझा एक वेगळा चॅनल पण काढला आहे, प्रगत लोके टॉक्स, तर त्याच्यातून मी जे मला नॉलेज मिळालं आहे, ओके, आणि जे मी आज प्रॅक्टिकल नॉलेज म्हणू शकता तुम्ही, असं नाही की एक पुस्तकी नॉलेज आहे, कारण जे मी कोकण फिरलो आहे त्याच्यातूनच मी माझे बिझनेसेस डेव्हलप केलेले आहेत. तर ते मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी नॉलेज पण मी समाजाला दिलं पाहिजे. तर आज मला ते जाणवतं. पण जेव्हा मी सुरुवात केली त्यावेळी तर पैसा कमवणं हाच उद्देश होता. आणि हा जो सगळा प्रवास होता तर याच्यामध्ये बघा प्रसिद्धी तर बरीच मिळाली आणि त्याच्यामुळे खूप चांगली माणसं भेटली. ओके, त्यामुळे खूप छान वाटतं असं, म्हणजे आपण फिरत असतो, वेगवेगळे छान डेव्हलपर म्हणा, पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणारे मोठमोठे व्यक्ती म्हणा, मोठमोठे आंबा बागायतदार म्हणा, किंवा या म्हणजे कोकण पट्ट्यातून मुंबई पुण्यामध्ये राहणारी किंवा USमध्ये राहणारी, कारण माझी बहीण USमध्ये असते, तर या दरम्यान 6 महिने मी USला होतो आणि USला असताना सुद्धा आपला जो कोकणातली माणसं आहेत जी USमध्ये आहेत तर ती पण बरीच भेटली, त्यांच्याशी गप्पा झाल्या, त्यांचं आयुष्य खूप जोडून बघितलं, बऱ्याच माणसांना भेटलो आणि बऱ्याच माणसांना जोडता पण आलं, तर त्याचा मला आनंद नक्कीच राहील. हां, आता याच्यामध्ये ड्रॉबॅक म्हणायचं तर एवढंच म्हणू शकतो की हे माध्यम आहे, हे खूप चॅलेंजिंग आहे. ओके, सो हे खूप फटाफट बदलत राहतं. ओके, सो यूट्यूब एक सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मी सुरुवात केली तर त्यावेळी एक बेसिक आपला जो फोन होता तर त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवायचो. आता प्रॉपर एकदम आयफोनवरती बनवावे लागतात, प्रॉपर सेटअप, आता क्वालिटी द्यावी लागते. आणि त्याचबरोबर अजून एक आहे की बाबा जशी प्रसिद्धी येते तसं तसं तुम्हाला एक थोडंफार ॲडव्हर्स इफेक्ट पण त्याचा होतो, लोक असं कमेंट वगैरे करत बसतात. तर येस, मी थोडाफार त्याच्याकडे दुर्लक्षच करतो की लोक जी निगेटिव्ह कमेंट करत बसतात आणि ज्यावेळी ते पर्सनल कमेंट करतात त्यावेळी, कारण आपल्याला आपलं विजन क्लिअर असेल की बाबा मला काय करायचं आणि माझा उद्देश जर क्लिअर असेल ना तर जे निगेटिव्ह गोष्टी आहेत तर त्याच्यापासून मी स्वतःला दूर ठेवण्याचाच प्रयत्न करतो. जर कोणीतरी एखादा चांगला पॉझिटिव्ह फीडबॅक दिला मला, ओके, भले तो निगेटिव्ह असेल पण तो पॉझिटिव्ह फीडबॅक असेल तर मग थ्रू मी एक्सेप्ट करतो आणि तो माझ्या कामामध्ये आणून मी तो इम्प्रूव्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. आणि बघा, ही जी जर्नी आहे ना तर ती एकट्याने होण्यासारखी नाही आहे. ओके, आज माझ्याकडे एक मोठी टीम आहे. ओके, जवळजवळ एक 12 ते 13 लोक मी सॅलरी प्रोव्हाइड करतो. ओके, आणि इनडायरेक्टली तर बऱ्याच लोकांना मी जॉब्स वगैरे प्रोव्हाइड करतो आमची कंपनी मिळून. ओके, आणि याचबरोबर आज माझ्याबरोबर म्हणजे हे सगळं करताना 4 वर्षापूर्वी माझं लग्न झालं. ओके, जी माझी बायको होती तर म्हणजे प्रेरणा, तर ती पहिल्यांदा महिंद्रा आणि महिंद्रामध्ये काम करत होती आणि she was a SAP consultant. Okay, तर ती IT क्षेत्रामध्ये होती आणि सुरुवातीला तर ती कॅमेरासमोर यायला थोडीफार म्हणजे घाबरायचीच, तिला कळायचं नाही की कशा प्रकारे बोलणं वगैरे पण, आणि थोडं निगेटिव्ह जेव्हा कमेंट येतात ओके त्यावेळी ती कॉन्शियस पण व्हायची. ओके, पण आज नंतर नंतर मग ती एवढी याच्यामध्ये रमली आणि कुठे ना कुठेतरी मला तिची म्हणजे आता आमचे जे बिझनेसेस आहेत तर म्हणजे ती कॅमेऱ्याच्या समोर पण आलीच, तिने तिचं यूट्यूब चॅनल स्टार्ट केला, तिचं स्वतःचा इंस्टाग्राम आहे, तिचं स्वतःचं एक फॅन फॉलोईंग आहे, शी लव्ज कुकिंग. आणि त्यानंतर मग जो तिचा कॉर्पोरेट एक्सपिरियन्स होता तो तिने आमची जे बिझनेसेस आहेत ते डेव्हलप करण्यामध्ये पण तिने तो कॉर्पोरेट एक्सपिरियन्स वापरला. कारण because I am very good at sales and marketing. Okay, पण ज्या व्यक्तीला मार्केटिंग चांगली असते त्याचं ऑपरेशन थोडंफार कच्चंच राहतं आणि she is a commerce graduate. Okay, आणि त्याच्यामुळे तिचा अकाउंटिंगवरती पण खूप चांगला पकड आहे, त्याच्यामुळे ऑपरेशन्स आणि अकाउंटिंग आमच्या या मल्टिपल बिझनेसेसचं किंवा यूट्यूबचं ती सगळं तीच हँडल करते. ओके, सो तिची पण एक वेगळी जर्नी आहे या सगळ्या प्रोफेशनमध्ये, म्हणजे एक चांगला डिसेंट महिंद्रा आणि महिंद्रामधला कॉर्पोरेटचा फिक्स जॉब. ओके, तो एवढा चांगला जॉब होता तो तिने क्विट केला आणि त्यानंतर she joined our businesses as a full timer, as a content creator आणि ॲज अ बिझनेस वुमन म्हणून सुद्धा.
सो माझ्या बायकोचा पण याच्यामध्ये खूप चांगला सहभाग राहिलेला आहे, तर मला ना कुठे ना कुठेतरी तिला पण धन्यवाद करायचे आहेत. सो धन्यवाद प्रेरणा. तर सुरुवातीला बऱ्याच लोकांनी ना हे पार्ट टाइम केलं यूट्यूब, पण आज ज्या प्रकारे यूट्यूब, इंस्टाग्राम या सगळ्याची व्याप्ती वाढत चाललेली आहे, तर आता हे पार्ट टाइम असं प्रोफेशन राहिलं नाही आहे, हे फुल टाइम प्रोफेशन झालं. कारण याचे जे अल्गोरिदम्स आहेत यूट्यूबचे, इंस्टाग्रामचे, फेसबुकचे, ते एवढ्या फास्ट बदलत असतात ना, तर तुम्हाला अपडेटेड राहावं लागतं. आणि त्याचबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे there are 3 ways a content creator earn some money. पहिल्यांदा सुरुवातीला ज्या सगळ्यांनी कॉन्टेंट क्रिएशन स्टार्ट केले यूट्यूबला, तर ते ॲडसेन्समधून कमवायचे. सेकंड वे होता की ते प्रमोशन्स करून पैसे कमवायचे. आणि थर्ड होता काही काही यूट्यूबरने, जसं मी आधीच खूप 3 वर्ष आधीच शिफ्ट झालो आणि मी स्वतःचे बिझनेसेस स्टार्ट केले, मी त्यांचं प्रमोशन केलं, ते बिझनेसेस स्थिर केले. तर ही जर्नी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवणं आवश्यक आहे. आणि हे मीडियासारखंच आहे. आज एखादी ॲक्ट्रेस सक्सेसफुल असतो, ॲक्टर सक्सेसफुल असतो, पण 2-3 वर्षानंतर तो तुम्हाला दिसणार पण नाही. तर या फील्डमध्ये पण आता 7 वर्षानंतर मी जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा कितीतरी युट्यूबर आले आणि ते गेले पण. तर हे काही परमनंट फील्ड नाही आहे, तर तुम्हाला एक त्याचा एक व्यापक अभ्यास करून या फील्डमध्ये येण्याची आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर बघा, आज असं नाही आहे की एक इंडिव्हिज्युअल व्यक्ती आज आधी युट्यूबर म्हणतो, मग तो प्रमोशन करेल, मग स्वतःचा बिझनेस सेटअप करेल. आज जे वेगवेगळे बिझनेसेस आहेत तर त्यांनी स्वतःचे यूट्यूब चॅनल स्टार्ट केले आहेत, स्वतःचे इंस्टाग्राम चॅनल स्टार्ट केले आहेत. तर याच्यामधून ना मोठ्या प्रमाणात जॉब्स क्रिएशन होत आहे. ओके, आज म्हणजे एडिटर म्हणा किंवा जे व्हिडिओ शूट करतात म्हणा, कॅमेरामॅन म्हणा, किंवा अशा लोकांची प्रचंड गरज आहे. जेव्हा किंवा एखादी व्यक्ती स्क्रिप्टिंग करते त्याची पण गरज आहे. सो याच्यातून मोठ्या प्रमाणात ना जॉब क्रिएशन पण होत आहे. सो आज बिझनेस करणारी लोक पण कॉन्टेंट क्रिएशन क्षेत्रामध्ये आली आहेत आणि कॉन्टेंट क्रिएशन करणारे व्यक्ती पण आज बिझनेसेस करतात. सो कुठे ना कुठेतरी देशाला आपल्या आज गरज आहे ती म्हणजे एंटरप्रिनरशिपची. आज आपण एक 3.5 ट्रिलियन इकॉनॉमी आहोत. आपलं विजन आहे की 2047 पर्यंत आपण एक 30 ट्रिलियन इकॉनॉमी बनणार आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो हातभार लावणार आहेत तर ते आहेत entrepreneur किंवा बिझनेसमॅन. सो आज तुम्ही यूट्यूबकडे नुसतं एक मी कॅमेरावरती जाणार आहे, मी लोकांना दिसणार आहे, मला फॉलोअर्स मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींपेक्षा पलीकडे जाऊन तुम्ही याचा विचार करणं आवश्यक आहे की या माध्यमातून मी एक चांगला entrepreneur बनेन का, एक चांगला बिझनेसमॅन बनेल का. ऑफकोर्स त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचा आधी एक कंपनी सेटअप करा, तुम्ही त्याच्यातून पैसे पण कमवा, पण जेव्हा तुम्ही ते पैसे कमवायला लागता तेव्हा तुम्ही त्याचा लार्जर स्कोप पण बघा की बाबा मी देशाच्या GDP मध्ये कॉन्ट्रीब्यूट करतोय, मी जॉब क्रिएशन्स करतोय का. आज जर मी चांगले जॉब क्रिएट केले, माझ्यामुळे जर उद्या 50 लोकांना जॉब मिळतोय तर यासारखा आनंद काही वेगळाच असतो. ओके, सो तो आनंद पण तुम्ही नक्की मिळवण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलून मी थांबतो या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही आम्हालाच कमेंट करून नक्की सांगा. ओके, धन्यवाद.